आणि अठरावे अध्यक्ष म्हणून आपण आता विराजमान झालाय. तसं बघायला गेलं तर देवेंद्रजी, आपण थोडंसं भाग्यवान आहात की विदर्भाला खडसे साहेब, मी आपल्या मताशी सहमत आहे, ते पूर्णच भाग्यवान आहेत. अगदी पंढरपूरमध्ये आपण मळमळ व्यक्त केली तरी सुद्धा. आणि सुधीर भाऊ, आपण आमदारांची जमवाजमव केल्यावर सुद्धा गडकरी साहेबांना सुद्धा ते भारी ठरले, त्यामुळे ते पूर्ण भाग्यवान आहेत. आता तुम्हा तिघांचा ओळीने उल्लेख केल्यानंतर आमच्या तावडे साहेबांना असं वाटायला नको की माझ्यावर अन्याय केला. तावडे साहेब, तुम्ही सुद्धा भाग्यवान आहे की किमान गृहमंत्री राहिलं, गृहमंत्र्याचं दालन तरी आपल्याला मिळालं. हा अध्यक्ष महोदय, चांगली गोष्ट आहे, मी त्यांचं अभिनंदन करतोय, चांगल्या हेतूने बोलतोय मी.
अभिनंदनाचा ठराव अध्यक्षावर आहे.
अध्यक्ष महोदय, मी.